आज सकल मराठा समाजाची धाराशिव येथे जिल्हा बैठक झाली. नेमकं ती बैठक कशासाठी होती आणि या बैठकीत काय निर्णय झाला?
10 जून रोजी संघर्ष योद्धा मराठ्याचा देव मनोजदादा जरांगे पाटील हे 10 जुलै रोजी धाराशिव जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्यांच्या या नियोजन बैठक या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी नियोजन बैठक करण्यात आली होती. धाराशिव जिल्ह्यातील सर्व मराठा या ठिकाणी या बैठकीस आपल्या उपस्थित होते. मला एवढं सांगायचं की मनोजदादा हे गेल्या अनेक महिन्यापासून मराठ्यासाठी संघर्ष करत आहेत. त्यांचा संघर्ष हा स्वतःच्या स्वार्थासाठी नसून गोरगरिबांच्या लेकरासाठी आहे. हे मराठ्याने कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. आणि मराठा समाजाला समर्थन करणारे ओबीसीचे पूर्ण समाज हा पूर्ण ताकदीने मराठा समाजाच्या पाठीमागे आहे मित्रांनो. परंतु काही नेते मंडळी फक्त मराठा समाजाला विरोध करतात, कारण त्यांचा त्या पाठीमागे इथे स्वार्थ असू शकतो. परंतु ओबीसी समाज ही आम्ही खेडेपाड्यात गावागावात आम्ही एक जीवाना एक विचारून राहतो. परंतु येणाऱ्या काळामध्ये या सरकारच्या माध्यमातून टिकणारं आरक्षण हे 100% मिळेल अशी मला या ठिकाणी खात्री वाटते. आणि ते मिळालं तर गोरगरीब लेकर, शेतकरी लोक, शेतकऱ्यांची मुलं आज शेताच्या बांधावर कामं करतात, त्यांच्या हाल अपेष्टा होत आहेत. परंतु आज फी भरण्यासाठी एका एका मुलाला पैसे नाहीत. जर त्यांची फी जर भरली तर ते उच्च शिक्षण घेऊ शकतात, डॉक्टर, इंजिनियर अशा उच्च पदावर जाऊ शकतात. हीच मूळ गरज मनोजदादा जरांगेंनी ओळखलेली आहे आणि जरांगे पाटलाच्या माध्यमातून हे आरक्षण आपल्याला भेटणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या नंतर जर मराठा समाजाला जर कोणी एकत्र केलं असेल ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि येणाऱ्या 10 जुलै रोजी जो मोठा या ठिकाणी ऐतिहासिक अशी रॅली निघणार आहे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्या रॅलीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित महिला वर्ग तसेच गावागावातील खेड्यापाड्यातील लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, हेच आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
सर्वप्रथम मी ॲडव्होकेट भाग्यश्री खाम, धाराशिव डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये माझी प्रॅक्टिस चालू आहे. सर्वांना मानाचा जय शिवराय. एकच आज 23 जून रोजी सकल मराठा समाजातर्फे आज जे 10 जुलैला आमचा मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जो मोर्चा होणार आहे त्या संदर्भात मध्ये शांततापूर्वक जो मोर्चा होणार आहे त्या संदर्भात आम्ही एक नियोजन बैठक बोलवली होती लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, समर्थनगर, धाराशिव येथे. त्या बैठकीसाठी सकल मराठा समाज संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामधून आला होता. तर या बैठकीमध्ये असं ठरलंय की शांततेपूर्वक आम्हाला जेवढं आमची मागणी जी आहे त्याला प्रकर्षाने कसं आम्हाला शांततापूर्वक मांडता येईल त्यासाठी आम्ही ही नियोजन बैठक आज इथं बोलवली होती आणि त्यासाठी मराठा समाजाचा संपूर्ण जिल्ह्यातून खूपच उत्स्फूर्त सहभाग मिळालेला आहे. मी आपल्या माध्यमातून आज एक सकल मराठा समाज तसेच बाकीचा समाज आणि मराठा समाजाच्या प्रकर्षाने मराठा समाजाच्या महिलांना असं विनंती करते की 10 जुलै रोजी मनोजदादांच्या नेतृत्वाखाली जो मोर्चा होणार आहे त्यासाठी आपण उत्स्फूर्ततेने सहभागी व्हावं, कारण जास्तीत जास्त संख्येने आपण सहभागी झाल्याशिवाय सरकारला त्याची तीव्रता कळणार नाही या मागणीची. आणि असं विनंती करेन मी की ज्या नेत्यांना या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय किंवा आपला सहभाग दाखवायचा आहे त्या मोर्चाने आधी आपली ओबीसी मधून आरक्षण भेटावं 50%च्या आतून, याबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी आणि मगच त्यांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावं. कारण काय होतं, आमचं मराठा समाजाची जी मागणी आहे ती मागणी बाजूला राहते आणि आमचेच नेते काहीतरी वेगळी मागणी करतायत, त्यामुळे काय होतं की दुफळी निर्माण होते समाजामध्ये आणि नेत्यांमध्ये, जेणेकरून व्हायला नाही पाहिजे. पुढच्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून जर कोणाला वाटत असेल की आपण उत्स्फूर्ततेने लोकांच्या संपर्कात येण्यासाठी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, तर त्यांनी ओबीसी मधून 50%च्या आतून समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, जी की मनोज दादांची सुरुवातीपासून आतापर्यंतची मागणी आहे. तसेच सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे तो लागू झाला पाहिजे, हे जशी मागणी आहे. या सर्वांना जर त्यांचं समर्थन असेल तर अशा नेत्यांनीच फक्त या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. दिनांक 10 जुलै रोजी जो मोर्चा होणार आहे त्यामध्ये सकल मराठा समाज धाराशिव यांना माझी कळकळीची विनंती आहे हात जोडून की त्यांनी उत्स्फूर्ततेने सहभागी व्हावं आणि इतर समाजाला मी विनंती करेन की आमच्या ह्या मागणीसाठी तुम्हीही आम्हाला समर्थन करावं, एवढी आमची विनंती आहे.
ओके.
जय शिवराय.